देऊन
अय काय करायला लागली आहे?
पेड्याचं फुडते देवाला ठेवायला
तर कसं सजवलंय बघा देवळ मस्त पैकी शिदोबाचं. सगळं सगळं फुलाचा हार जायचं.
फुलाना.
तर दर्शन घ्यायचं चालू आहे बघा. चला आणखी चल पुढं. गोल्ल्या गोल्ल्या चला पुढं गोल्ल्या. हा चुकून जात होती बी, चुकू नको. खाली बघा, चिखलात पाय देऊ नका. गोल्ल्या आमचा पाया कसा पडतोय बघा. हे आहे बघा सिद्धेश्वराचं मंदिर.
नीट पडा पाय.
बासकी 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 किती वेळा. चला बारीन दर्शन घ्यायचं काय.
हा
आम्ही कामाला गेलतो. उभे ताई लागा लागा कसली गर्दी भारी लागा काय तिसऱ्या सोमवारी सुद्धा गर्दी आहे का नाही?
होय होय, तरी चैतातल्यापेक्षा कमी आहे.
लय गर्दी आहे काय? घे की खेळणं बिळणं काय तर.
पोरगी मागायला लागली तर त्यात उड्या मारायला.
यात उडी हाना सुकले चांगली. इकडे बघा ते तसलं हाय बघा उडी हाणायचं.
उड्या हाणून काय करायचं?
गेट बीट केलंय बघा इथनं. गाडी आम्ही लांब उभा केली आहे. आता निघालोय घराकडे हिच्या. म्हणलं घरी जायच्या आधीच दर्शन घ्यावं. दर्शन बिर्शन घेतलं बघा. आता निघालोय घरी.
भाऊ वाट बघतोय, दहाला येणार ना अकराला येणार, अजून येता का नाही म्हणते.
भाव वाट बघत बसलाय राखी बांधायला. वेट वेट करत बसलाय वेट भाव.
आली बघा एकदाच आता माहेरात. कवाच्यानं भाऊ सकाळपासून वाट बघतोय. त्याला सांगितलं दहाचं टायमिंग आणि आली दुपारची.
बाटलीत दूध कशाला आणलं या
आणलंय प्यायला भावाला,
भावाला? पाजून काय पैलवान करते का?
रक्षाबंधनचं भावाला बहिणीकडून गिफ्ट.
होय काय? राम राम.
राम राम. भावाला
ओ राम राम.
बरं इथं आलं की व्हिडिओ चालू असतो, यासनी असं मोबाईल काढायचं कवा कळत नाही.
भंडारा बेंडारा लावून आहे.
भावाला शिकवलं. ए बसा बोलू रे जाऊ थांब जा तुम्ही कोणती बाटली आत
दोन दोन बाटल्या घेऊन आले.
मग
मग भावाला काही मशीन आहे काय म्हणा
काय म्हणताय मग?
काय नाही बघा निवांत.
म्हण की
बरं आहे काय?
होय.
आ
माझ्या भावाला काही मशीन आहे काय म्हणून घेऊन येते.
या आत्या पण आली बघा, माझ्या आधी आत्या आली. आत्याला काय जवळ आहे म्हणा.
आता टिकली ती.
होय
एक आत्या गेली.
आणि चल आणि आणि आमचा आहे की.
हा होय, म्हणजे मला वाटलं मीच राहिली काय मागं, हाय आत्या माझ्या सगळं.
एक आत्या गेली म्हणजे दुसऱ्या काय?
पाहुणं घरात एशी बिशी बसवाय नाही वे.
बसवायचं आता.
काय राव उकडा लागलंय माझ्या.
ही काय
मग काय?
पंखा आहे पंखा ते
मग आणि काय पण बोलायचं मला काय कळत.
एसी बस एसी बसवा म्हणतो
अहो काय फ्रीजचा दरवाजा उघडतो, बसायचं.
फ्रीज मध्ये.
बसा बसेल का दाजी त्यात बसते का तरी?
आयला उश
दरवाजात बसा म्हणलं का आत नाही.
आण्याला उशीर ताण लागली बघा.
आलं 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 म्हणून त्याला गुतवलं.
चला ना.
देवाला पेढ घेतलेलं त्यानंच खाऊन टाकलं देवाला दाखवस तर लाईनीला उभा राहून.
अगं ती देवच आहे.
तेव्हाच लेकरू म्हणजे देवाच असतो.
पोरानं काय पोरानं बरं आहे काय?
अरे नीट बसा की इकडे. ये इकडे चल. चल इकडे.
एवढी लाजून का बसते कोपऱ्यात ग?
मला ये. ये चल.
आई की ये की इथं बस चल.
अहो लाजणारच आता.
बसते ते की.
मामाच्या गावात आलंय म्हणल्यावर
मामाला पोरी ते पोरं बी नाही ती लाजायला इथं आले आले.
मामाचा आता लगीन झालं लगेच कुठनं तुला पोरग हो.
नाही ती म्हण नाही ती म्हणते हो.
तुझ्या पूर्वी तोपर्यंत सासवा होते रे. आहे ना मग.
बांधाय बांधा कार्यक्रम चालू करा तुमचा. जाय जाय लवकर करा करा करा.
राखी बांधायचा बी बांधा की.
हा
लगेच असतो काय कार्यक्रम?
हो.
जेवण झाला की
आधी सरबत हे घेऊन बांधायचं चालू करा.
असं काय गडबड गडबड एवढी.
काय सर सरबतापाशी काय नसतंय.
राहू दे, जा, चाल की काय.
रानात जायचं अजून.
जावा का मग तुमचं तुम्ही.
हा लगे पंधरा
तुम्ही आला का नाही जा?
जायचंय आम्हाला, तुमचीच वाट बघतोय आम्ही.
पंधरा मिनिटात खचून
आम्ही
तुमच्या गाडीत जायचं.
उरकलं पाहिजे सगळं इथलं.
काय चालत जाऊ काय?
टायमिंग सेट केलंय सगळं.
दाजीने म्हणून तर गाडी मागवून घेतली होती. मेवण्याचं त्यांचं कॉन्टॅक्ट झालं वाटतं इथनं मेवण्याला रानात नाही आहे का नाही हो?
मग काय.
का चालत जाऊ काय आम्ही?
तुम्ही या चालत मेहुणे मेहुणे आम्ही जातो.
आता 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 पुण्याला सोडायला चला आम्हाला.
होय होय
पुण्याला सोडाय त्याला.
गाडी आहे बाबा लोकाची, तुला काय.
असू द्या की मग काय होतंय तेव्हा.
नाही नाही पुण्याला सोडायला घेतलं तुम्ही मेवणं मेवणं चालत या, मी वहिनी जातो गाडीत बसून.
बर बर.
तुम्ही चालत या आपल्या. ह्यांना का आता तुझ्या दाजीला चालायची सवय आहे.
मी खचून पंधरा किलोमीटर नॉनस्टॉप चालू शकतो.
हा नॉनस्टॉप चालू शकतो. मग आम्ही काय बसतो झोपा काढून जातो का निम्यातनं मग?
बरोबर बरोबर बरोबर.
आव सरबत पिऊ दे, उकडायला लागले. आई सरबत करायला लागली.
बरोबर.
आई हाय घरात, गावाला काय जाते. आई गेली तर आता टेन्शन नाही, आता वहिनी आली या.
वहिनी त्याच चालली आहे.
आता काय वहिनी सांभाळते म्हणा मला.
आ आता आजच्या दिवस काय होतंय वहिनीला आणि भावाला
वहिनी त्याच आहे ते. हा. नाही, काम चालू आहे आणि आजच्या दिवस काय हे बघ.
सुट्टी नाही.
का चाललंय?
निवांत आहे बघा.
अहो तेवढा ग्लास पुरतोय का काय?
पुरतय.
अहो बघू कच भरलाय का?
पण अजून एक बाटली दिली म्हणा.
काय अर्धा अर्ध आणलंय या.
गच भरलेला घ्या तुम्ही.
असं असतंय वे.
पाच का आता वहिनी ग्लास मध्ये त्यांच्याच तोंडाच्या.
का आंघोळ घालते का मला मग?
मग तुम्हाला तेवढा ग्लास पुरत नाही म्हणल्यावर.
एक ग्लास गच भरून तर आणावं.
हा धरा, गच्च भरते.
बरं बरं त्यातलं त्यात होता. हा बस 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 लय झाला आता त्यात.
भरला का बघा.
इथं माणूस
बस बस राखी बांधायची दोन मिनिटं आरती ओळू
बसायची चला ताई.
राखी बांधायला लागली बघा आता.
तिथे माझं घर.
जरा दोन मिनिटं थांबा.
आणि मग गावातली मुलगी ती कोणाची दिली मग?
माझा फोन कुठे आहे हो?
त्यांचीच मुलगी.
मला पण शूट करायचंय अहो.
त्या भयाला नेना कुठाऱ्याचा भया
कोणाची दिली? कोणाची दिली?
ए पपिया, फोन कुठे
तुमची मुलगी
माझा फोन कुठे आहे?
आहे तिला?
आहो.
पप्प्या बिरू म्हणायचं, बिरू पप्प्या नाही म्हणायचं.
अहो ऐकाय पिकायचा तू. बिरू म्हणायचं काय?
पप्या एक फोटो घे.
आणि कॅप्शन मध्ये काय लिहायचंय?
बहीण राखी बांधायला लागली.
तो व्हिडिओ बनव.
मग काय, त्याच्यासाठीच फोन बनव.
अ आमचा व्हिडिओ चालला आणि तुम्ही मधनच डाव मारून घेताय बे.
आमचं नाही चालत, तुमचं चालणार आहे.
असू दे आम्हाला गरीबाचं जरा.
गरीब कोण म्हणाल का?
हे हातानच पेढा खायची तयारी चालू आहे याची.
उघडलं का तुला उघडायचं नाही परत.
काय घामाघूम झालाय लागा एका राखीला.
फॅन का बंद केला? राखीला नाही, फॅन चालू करा. आरती काय परत लाईन चालली.
अहो आरती चालू आहे, जरा दोन मिनिटं थांबा.
होय.
आधी पेढा खातो.
पेढा सर, पेढा सर.
कुंकाच्या हातात जाते.
कुकू बिन चाराय थोडं त्यात.
बरदरची आणली की.
चांगली आणली का तू राखी?
अ मामी का दरवाजा अडवायला लागलाय?
चांगली जरी आणली आणि धाग्याची जरी आणली तरी राहायची तेवढे दिवस राहते या.
हा, त्यांनी कसली आणली ती संसारा बऱ्या सूट.
गोंड्याची.
गपकी, व्हिडिओ चालू आहे.
कंधारची का मग? कंधारवाले.
ती अकोलवाली बाजून गेली की मला
बा बागलकोट. नाही नाही, कंधारला कोण आहे का?
कंदर नाही, अकोल्याला आहेत ते.
अकोल्याला तीच कंधार अकोला.
जरा पाया पडू.
बागलकोट.
पाया पडून
बागलकोट.
ती बाजू कुठली
घेताय बाई.
मग बऱ्याच
मोठा भाव आहे वा. लावा आता फॅन.
हा.
बघा.
सांगवी.
काढून दे की काय तर दे ती.
अभिनंदन.
असं आहे का?
नाही नाही, ती परत
अगं दाखव तर काय आहे त्यात.
Thank you, thank you.
सांगवीपर्यंत आलोय आम्ही.
जाताना घालायला.
बाजूला वालक गेली, सांगवीचा पाटील नाही का,
साडी आहे साडी.
दावर कसले लगा लगा चमका लागले की लगा.
त्यांच्याकडे वालक गेली.
क्वालिटीची आणली.
क्वालिटीच आहे का?
आवडली का ताई?
मग काय.
झापूक झुपूक आहे.
<laughs>
झापूक झुपूक आहे. झाला बघा राखी बांधायचा कार्यक्रम.
असं आहे.
आता निघतो आता रानात जायचं या काकाला बघायला. काकाचं ऑपरेशन झालं, तुम्हाला मध्ये पंचमी दिवशी सांगितलं जाणार होतो, पण दीदीच्या आजारपणामुळं जाऊ शकलो नाही.
साहेब
आता आम्ही जाणार आहे.
अगं भाऊचं काय तुझी दडून बसले इकडं?
इथं बाहेर जागा पूर्ण सगळ्याला, मग काय करावं?
का भांडणं केली?
कोणी मी नाही ती केली, भावाने केली असेल काय माहिती.
तसंच वाटायला लागलं या.
माया येतात.
आपण बाबा.
नवरा बायको सारखी बांधती ती बांधती दे.
आम्ही कधीच नाही भांडत. मी नाही भांडत मी.
मग असं कर, मग असं कर रसून बसलाय.
सगळे सगळे भांडतात पण मी कोणाला नाही भांडत.
वहिनी भांडत नाही तर आपण भांडतो.
लगा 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 काय अवघड आहे बघ, तुझा भाऊ भांडायला लागलाय.
काय करायचं तुम्ही कान पिळा जा चांगला आता.
कान पिळा लागते.
मोठा मेहुणा आहे ना तुम्ही, मोठा आहे ना तुम्ही त्यापेक्षा.
हा आता माझ्यापेक्षा उची झाला.
उची झाला पण मानाला मोठा की तुम्ही. चला बाय.